मागे चला, मागे मागे, तिकडून असंच वापस जा, असंच वापस जा, वापस. हे गाड्यावाल्यांना बोलू आहे कोणाच्या इथे. हॅलो, चला हे दादा, टर्न मारून घ्या, इकडे समोर ब्लॉक झालेला आहे जरा. काय उतरायचंय? जेवणाच सामान आहे दादा. आता गाड्यां सगळंच वॅकेट करायला लावलंय, तुम्हाला माहित आहे का? तिकडे मागे उतरवा, मागे मेट्रो जंक्शनला. तुम्हाला गाड्या जायला पण रस्ता नाहीये पुढे. चला लवकर उतरा आणि निघा लवकर, चला.
मुंडे साहेब, मुंडे साहेब, तुम्ही आवाहन करता आहात,
करू द्या कामाला. सर सर नाही नाही नाही, चला आम्ही, चला चला चला, आम्ही काही बोलू, आम्ही फक्त हे करतोय.
न्यायालयाचे आदेश आहेत, तुम्ही सगळ्यांना आवाहन करतात, आवाहन केलं जात आहे, आंदोलन ऐकता आहेत का?
चला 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 रे, हळूहळू, ए शांत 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 दे. ऐकतायत ऐकतायत, हो हो, सरका सरका, चला, ए शांततेत घ्या. आम्ही आमचं काम करतोय, प्लीज आम्हाला नाही, हमारे लोग काम कर रहे हैं.
बोलायला सांगा काय बोलताय का? हे बघ सर.
लेकिन सर, यहाँ पे जो लोग हटने को तैयार नहीं, तो पुलिस किस तरीके का ऑर्डिनेंस आएगा?